नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
तळेगाव दाभाडे येथील विद्याविहार कॉलनीमध्ये आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात ध्वजारोहण सोहळा पार पडला. सुभेदार श्री विष्णूजी पठाडे यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला. देशभक्तीपर गीतांच्या निनादात भारत माता की जयच्या जयघोषामध्ये देशभक्तीपर गीतांच्या निनादात भारत माता की जयच्या घोषणा देत नागरिकांनी या ऐतिहासिक दिवसाचा आनंद साजरा केला. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं विद्याविहार कॉलनीमध्ये सभागृह आणि ओपन स्पेस विकास कामांचा लोकार्पण सोहळाही पार पडला. लोकहिताच्या दृष्टीनं राबवण्यात आलेल्या या विकास प्रकल्पांसाठी एकूण एक कोटी पंधरा लाख ऐंशी हजार रुपयांचा निधी वापरण्यात आलाय. या प्रकल्पांमुळे परिसरातील नागरिकांना सुशोभित आणि सुसज्ज पायाभूत सुविधा, व्यायामासाठी आधुनिक साधनसामग्री तसेच मुलांसाठी सुरक्षित खेळण्याची जागा उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पांतर्गत यशस्वीरित्या पूर्ण झालेली कामे पुढीलप्रमाणे: ओपन स्पेसचं सुशोभीकरण आणि विकास, सभागृहाचं बांधकाम, ओपन स्पेसला चेनलिंक कंपाऊंड बसवणं, पादचारी मार्गाची उभारणी, डेकोरेटिव्ह लाईट पोलची बसवणूक, ओपन जिम साहित्याची उभारणी, लहान मुलांसाठी नवीन खेळणी बसवणं आणि जुनी खेळणी दुरुस्त करणं. या लोकार्पण सोहळ्यास आणि स्वातंत्र्य दिन कार्यक्रमास श्री गणेशभाऊ खांडगे, श्री कृष्णाजी कारके, श्री सुरेश धोत्रे, श्री विजयकुमार सरनाईक, श्री गणेश काकडे, श्री बजरंग जाधव, सौ शैलजाताई काळोखे, श्री सुदर्शनजी खांडगे, श्री रामभाऊ गवारे, श्री सुरेशभाऊ गायकवाड, श्री सुहास गरुड, श्री संजय चव्हाण, श्री चंद्रकांत दाभाडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात भाषण करताना मान्यवरांनी परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक केलंय. नागरिकांच्या सहकार्याने आणि स्थानिक नेतृत्वाच्या प्रयत्नांमुळे अशा प्रकारची उपयुक्त आणि दर्जेदार कामे यशस्वी होऊ शकतात, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. ध्वजारोहण आणि लोकार्पण सोहळ्याच्या यशस्वी आयोजनामुळे परिसरात उत्साहाचं आणि देशभक्तीचं वातावरण निर्माण झालंय. उपस्थितांनी परस्परांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत कार्यक्रमाची सांगता केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.